शेतकरी मित्रांनो, कांदा पिकाला तातडीची महत्वाची फवारणी याचीच माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मिलिंद भोर, कांदा लागवड उत्पादक शेतकरी, स्वागत करतो तुमचं मिलिंद भोरे आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, ही तातडीची फवारणी मी का तुमच्या समोर घेऊन आलो त्याचं कारण आधी लक्षात घ्या. काही दिवसापूर्वी अवकाळी ढगफुटी सततधार जो पाऊस झाला, यामध्ये कांदा पिकामध्ये पाणी साठलं, शेवाळ झालं, जमिनीमध्ये बुरशी, सड, त्याचबरोबर शेंडे करपा, मुळ्या लॉक झालेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे करपा, मग तो जांभळा करपा असेल, अर्ली ब्लाईट असेल, लेट ब्लाईट असेल, गाभ्यामध्ये जास्त प्रमाणे मावा, कांद्याला पातीला असा हात लावला का चिकट चिकट मावा आपल्याला दिसून येत आहे. यावर तातडीची महत्वाची फवारणी करायची आहे आणि ही फवारणी करतेवेळी अतिशय जबरदस्त आणि अचूक औषधांची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम मिलिंद भोरे आपल्या चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहत आहात ना, सबस्क्राईब नक्की करून ठेवायचे. तुम्ही देखील कांदा पीक केलंय, किती दिवसाचं झाले कमेंट्स नक्की करायचे, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता कमेंट्स नक्की करायचे. आता ही कांदा पिकाला फवारणी कधी करायची? तुमचं कांदा पीक माझ्यासारखं आहे म्हणजे 25 दिवसापासून पुढं किती दिवसापर्यंत होऊ द्या. ही फवारणी करतेवेळी आपल्याला कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमॅटिक दोन बुरशीनाशक एकत्र घ्यायची. ही घेतेवेळी पहिलं येते नेटिओ. नेटिओ घेतेवेळी प्रति पंपासाठी 10 ग्रॅम याप्रमाणे घ्यायचे. यामध्येच अँट्राकॉल ही पावडर घ्यायची, हे बुरशीनाशक घ्यायचे प्रतिपंपासाठी 40 ग्रॅम याप्रमाणे. तर यामध्ये फॉस्फरस युक्त एखादी लिक्विड ग्रेड आपल्याला घ्यायची. ही घेतेवेळी जी सांगतोय तीच घ्या. पी गोल्ड प्रति पंपासाठी 40 मिली याप्रमाणे घ्या. तर यामध्ये कीटकांचा प्रादुर्भाव, गाभ्यामध्ये मवा याच्यासाठी कॅनॉन प्रति पंपासाठी 30 मिली याप्रमाणे घ्यायचे. याचीच दाट फवारणी तुमच्या कांदा पिकाला करायची. आता काही शेतकरी म्हणतील आमचं कांदा पीक तर फुगवणीच्या काळात आहे, मग कसं करू? तर हीच औषधं फक्त यामध्ये जे तुम्हाला पी गोल्ड सांगितलंय म्हणजे फॉस्फरस सांगितलंय, याच्या ऐवजी प्लांट हेल्थचं प्लांट के घेऊ शकतो किंवा ऑर्गॅनिक पोटॅश मिळतं.
हे यामध्ये घेऊ शकतो आणि याचीच फवारणी करू शकतो. बायो पोटॅश मिळतं, हेच घेऊन याची आपण फवारणी करू शकतो. पण तुम्ही ही जर महत्वाची फवारणी करत असाल, निश्चित स्वरूपात ग्रीनरी शायनिंग क्वालिटी जबरदस्त, विशेष म्हणजे पातींचाही फुटवा येत होणार आहे, दाणवाड पोगरही जाणवण्याचं काम करणार आहे, करप्यावरही 100% नियंत्रण मिळणार आहे आणि एकंदरीतच तुमचं कांदा पीक जबरदस्त डेव्हलप झालेलं दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती आवडली, अजून देखील मिलिंद भोर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचं. त्याचं कारण वातावरणामधील होणारा बदल हा आपल्याला दिसून येत नाही, मलाही दिसून येत नाही. माझ्याकडं कांदा आहे, तुमच्याकडं कांदा आहे, पण मी माझ्या स्वतःच्या शेतामध्ये विथ प्रॅक्टिकलमध्ये जी काही खतं औषधं आणत असतो, ज्या फवारण्या करत असतो, ज्यांचा मला रिझल्ट अनुभव येत असतो, हा मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करतोय. विशेष म्हणजे यामध्ये फोटोही टाकतोय आपण, व्हिडिओही टाकतोय, कारण मला जर रिझल्ट येतोय, तुम्हाला रिझल्ट आला पाहिजे. आणि यामध्ये फोटो असतील, औषधं असतील, यांचं प्रमाण असेल किंवा फोटो दिल्याने काय अडचण आहे. त्यामुळं ज्या ज्या शेतकऱ्यांना माझ्यासारखं कमी खर्चात नियोजन करायचंय किंवा मी जे करतोय तेच तुम्हाला करायला सांगतोय, कारण प्रॅक्टिकल माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि हीच तुम्हाला करायची, मी करतोय तीच. त्यामुळं ही माहिती आवडली, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता, कमेंट्स नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.